मुख्यमंत्र्यांना विचारलं असता पाटलांनी सातत्यानं प्रवेश होत आहे सांगलीतून अनेक प्रवेश होत आहेत अजून काही प्रवेश सांगलीतून होते अपेक्षित आहे तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे ते त्यांनाच विचारायला पाहिजे आमच्या जिल्ह्यात <laughs> बरेच मोठमोठे नेते आहेत मी एकटाच नाही आहे <laughs> काय गळ टाकून बसलेले बरेच तीन पक्ष आहेत महाराष्ट्रात गळ टाकून बसलेले त्यामुळं आता तिकडे जायची सत्तेत जायची प्रथा सुरू झालेली आहे नवीन पद्धत सुरू झालेली आहे त्यामुळं ते त्यांच्या दृष्टीनं माझी तर विनंती आहे ना की राज्य चालवण्याला त्यांनी जास्त महत्व द्यावं आता सत्ता दोनशे अडतीस आमदार आलेले आहेत त्यामुळे अधिक अपेक्षा करण्याची गरज नाही